तुम्ही बॉलिवूडचा गाजलेला चित्रपट थ्री इडियट्स नक्कीच पाहिला असेल. त्यातील फुंगसुक वांगडू नावाचा एक उत्साही, वेगळा विचार करणारा इंजिनिअरिंगचा विद्यार्थी देखील तुम्हाला आठवत असेल. थ्री इडियट्सच्या या पात्राचे लडाखमध्ये वास्तविक जीवनातील प्रेरणास्थान आहे सोनम वांगचुक. हे नाव केवळ एका व्यक्तीचे नाही, तर लडाखमधील शिक्षण, पर्यावरण आणि सामाजिक बदलाच्या एका संपूर्ण क्रांतीचे ते प्रतीक आहे. त्यांनी लडाखमधील परकीय शिक्षण पद्धतीला आव्हान दिले. हिमालयातील पाण्याचे संकट दूर करण्यासाठी एका अनोख्या तंत्रज्ञानाचा त्यांनी शोध लावला आणि आज ते लडाखच्या पर्यावरणीय व सांस्कृतिक संरक्षणासाठी मोठा संघर्ष करत आहेत. हा संघर्ष इतका टोकाचा झाला आहे की त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई झाली आहे. परंतु प्रश्न पडतो की सोनम वांगचुक सारखी पर्यावरण वाचवणारी व शिक्षण व्यवस्थेत आमूलाग्र बदल घडवणारी ही व्यक्ती खरंच देशद्रोही आहे का? आज आपण त्यांच्या जीवन कार्य, मानवजातीसाठी त्यांनी दिलेले योगदान आणि त्यांच्या मार्गातील खडतर आव्हाने यांची सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. केवळ सोनम वांगचुकच नाही, तर त्यांच्या वडिलांचे देखील लडाखच्या लोकांसाठी मोठे योगदान आहे. त्यांचे वडील सोनम वांग्याल हे जम्मू काश्मीरच्या राजकारणातले महत्वाचे राजकारणी होते. त्यांनी लडाखमधील जनतेला अनुसूचित जमातीचा दर्जा मिळवण्यासाठी मोठा संघर्ष केला होता. त्यांचेच सुपुत्र सोनम वांगचुक यांचा जन्म एकोणीसशे सहासष्ट मध्ये लडाखमधील उलेतो कप्पो गावाजवळ झाला. त्यांचे सुरुवातीचे जीवन अतिशय वेगळे होते. त्यांच्या गावात शाळा नसल्यामुळे वयाच्या केवळ नवव्या वर्षापर्यंत त्यांचे प्राथमिक शिक्षण त्यांच्या आईने घरीच केले. त्यांच्या मातृभाषेत ते शिक्षण झाले. एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये त्यांचे वडील श्रीनगरला स्थलांतरित झाल्यावर सोनम वांगचुक यांचा औपचारिक शिक्षण प्रणालीशी संबंध आला. पण इथेच त्यांना पहिला मोठा धक्का बसला. शालेय शिक्षण पद्धती पूर्णपणे परकीय भाषेवर आणि लडाखी संस्कृतीशी विसंगत असलेल्या अभ्यासक्रमावर आधारित होती. वांगचुक यांच्यासाठी ही भाषा आणि संस्कृती दोन्हीही पूर्णपणे नवीन होती, ज्यामुळे त्यांना सुरुवातीला शैक्षणिक अडचणी आल्या. याच काळात त्यांना जाणवले की ही शिक्षण प्रणाली लडाखी विद्यार्थ्यांना विक्टिम्स बनवत आहे. पुढे वांगचुक यांना पदवी मिळण्यात यश आले. त्यांनी एन I T श्रीनगरमधून मेकॅनिकल इंजिनियर केले. पण पारंपरिक शिक्षणाबद्दलचा त्यांचा अनुभव हाच त्यांच्या भविष्यातील क्रांतीचा पाया ठरला. त्यांच्या याच अनुभवातून त्यांनी स्वतःला फक्त एक इंजिनियर म्हणून न पाहता एक शिक्षण सुधारक आणि सामाजिक कार्यकर्ता म्हणून पाहिले. शिक्षण हे केवळ पुस्तकी नसावे, तर ते जीवनावश्यक आणि व्यावहारिक असावे या ध्येयाने त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये आपल्या कार्याला सुरुवात केली.
केवळ बावीस वर्षांचे असताना Sonam Wangchuk यांनी त्यांच्या काही सहकार्यांसह Students Education and Cultural Movement of Ladakh म्हणजेच सेकमोलची स्थापना केली. याचे ध्येय लडाखमधील शिक्षण प्रणालीला स्थानिक संस्कृती आणि पर्यावरणाशी जोडणे, विद्यार्थ्यांना केवळ घोकंपट्टी करण्याऐवजी कृतीतून लर्निंग बाय डुईंग अशा प्रकारे ज्ञान मिळवण्याची संधी देणे हे होते. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये सेकमोलने ऑपरेशन न्यू होप सुरू केले. हे एक त्रिस्तरीय सहकार्य होते, ज्यात सरकारचा शिक्षण विभाग, ग्रामीण समुदाय आणि नागरी समाज अर्थातच सेकलोम एकत्र आले. या अंतर्गत ग्रामीण शिक्षण समित्या स्थापन करण्यात आल्या. शिक्षकांना बालस्नेही पद्धतीने शिकवण्याचे प्रशिक्षण देण्यात आले आणि लडाखमधील स्थानिक अभ्यासक्रमाची पुस्तके तयार करण्यात आली. या उपायांमुळे लडाखमधील सरकारी शाळांच्या निकालात आश्चर्यकारक सुधारणा झाल्या. सेकमोलने केवळ शिक्षण पद्धतीच बदलली नाही, तर शिक्षणाचे ठिकाणही बदलले. लेहजवळ असलेले त्यांचे पर्यायी विद्यालय कॅम्पस हे पूर्णपणे शाश्वत वास्तुकलेचे एक उत्कृष्ट उदाहरण आहे. हा कॅम्पस पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालतो. यामध्ये स्वयंपाक, गरम पाणी किंवा दिव्यांसाठी जीवाश्म इंधनांचा वापर केला जात नाही. हा कॅम्पस मातीच्या स्वस्त पारंपरिक तंत्रांचा वापर करून बांधला गेला आहे आणि पॅसिव्ह सोलर आर्किटेक्चरच्या तत्वांवर आधारित आहे. याचा अर्थ बाहेरील तापमान मायनस पंधरा डिग्री सेल्सिअस असतानाही कॅम्पसच्या आत नैसर्गिकरित्या तापमान पंधरा अंश सेल्सिअस राखले जाते. सेकमोलमध्ये प्रवेशाचे निकषही वेगळे आहेत. तिथे नापास झालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळतो, कारण वांगचुक यांचा असा विश्वास आहे की अपयश हे योग्य शिक्षण प्रणालीचा अभाव दर्शवते, विद्यार्थ्यांची क्षमता नाही. शिक्षण सुधारणेनंतर वांगचुक यांचे लक्ष लडाखच्या दुसऱ्या एका मोठ्या संकटाकडे वळले. ते संकट म्हणजे पाण्याची टंचाई. जागतिक हवामान बदलामुळे हिमालयातील नैसर्गिक हिमनद्या वेगाने वितळत होत्या, ज्यामुळे उन्हाळ्यात शेतीसाठी पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली होती. दोन हजार तेरा मध्ये वांगचुक यांनी आईस स्तूप नावाच्या अभिनव तंत्रज्ञानाचा शोध लावला. हे कृत्रिम हिमनद्या तयार करण्याचे एक तंत्र होते. हिवाळ्यात लडाखमधील वाहणारे पाणी बहुतांश वाया जाते. हे पाणी साठवण्यासाठी वांगचुक यांनी स्तूपच्या आकाराचे बर्फाचे ढीग तयार करण्याची कल्पना आणली. हिवाळ्यात डोंगरावरून खाली येणारे पाणी गुरुत्वाकर्षणाच्या साहाय्याने खालच्या भागात आणले जाते. हे पाणी उंच पाईपमधून हवेत फवारले जाते आणि हवेतील अतिथंडपणामुळे ते लगेचच गोठते. यामुळे शंकूच्या आकाराचे विशाल बर्फाचे स्तूप तयार होतात. शंकूच्या आकारामुळे बर्फाच्या पृष्ठभागाची जागा कमी होते आणि तेथे थेट सूर्यप्रकाशापासून जास्त काळ सुरक्षित राहते.
हे स्तूप उन्हाळ्याच्या शेवटी हळूहळू वितळू लागतात, नेमके त्याच वेळी जेव्हा शेतकऱ्यांना पिकांसाठी पाण्याची नितांत गरज असते. दोन हजार चौदा मध्ये या प्रोटोटाईपने सहा मीटर उंचीचा एक स्तूप तयार केला, ज्यामध्ये जवळपास दीड लाख लिटर पाणी साठवले गेले. या यशामुळे हे तंत्रज्ञान जगभर पोहोचले. त्यांच्या या कार्यांबद्दल त्यांना रोलेक्स अवॉर्ड्स फॉर एंटरप्राइजेस आणि रेमन मॅग्सेसे पुरस्कार यांसारख्या अनेक आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. सोनम वांगचूक यांचा प्रवास केवळ शिक्षण आणि नवकल्पनांपुरता मर्यादित नाही, तो लडाखच्या भवितव्यासाठीच्या लढ्यापर्यंत पोहोचला आहे. दोन हजार एकोणीस मध्ये जम्मू काश्मीरमधून कलम तीनशे सत्तर हटवून लडाखला केंद्रशासित प्रदेश घोषित करण्यात आले. सुरुवातीला या निर्णयाचे स्वागत झाले, परंतु नंतर लडाखच्या नेत्यांनी आणि नागरिकांनी राज्याचा दर्जा आणि भारतीय संविधानाच्या सहाव्या अनुसूची अंतर्गत संरक्षणाची मागणी सुरू केली. या संरक्षणाने लडाखची नाजूक संस्कृती, पर्यावरण आणि भूमी बाहेरील हस्तक्षेपापासून सुरक्षित राहील असे मानले गेले. सोनम वांगचूक या चळवळीचे एक प्रमुख आणि शांततापूर्ण चेहरा बनले. लडाखच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी अनेक वेळा आमरण उपोषण केली, ज्यात या महिन्यात म्हणजे सप्टेंबरमध्ये केलेले पस्तीस दिवसांचे उपोषण चर्चेत राहिले. त्यांच्या आंदोलनादरम्यान लडाखमध्ये हिंसक निदर्शने झाली. यानंतर वांगचूक यांना मोठ्या राजकीय आणि कायदेशीर अडचणींचा सामना करावा लागला. त्यांच्यावर हिंसाचार भडकावल्याचा आरोप ठेवून त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायदा अर्थात एन एस ए अंतर्गत कारवाई करण्यात आली आणि त्यांना अटक करण्यात आली. त्यांच्या सेकमोल या संस्थेचा Foreign Contribution Regulation Act F C R A हा परवाना रद्द करण्यात आला. तसेच त्यांच्या हिमालयन इन्स्टिट्यूट ऑफ अल्टरनेटिव्ह या प्रकल्पाची चौकशी सुरू झाली. वांगचूक यांनी हे सर्व आरोप फेटाळून लावले आणि या कारवाईला विशिष्ट लोकांचा सूडभाव म्हटले आहे. हा संघर्ष दर्शवतो की एका व्यक्तीच्या वैयक्तिक वाटचालीत सामाजिक आणि राजकीय समस्या किती मोठे अडथळे निर्माण करू शकतात. परंतु वांगचूक आजही लडाखच्या पर्यावरणाचे आणि तेथील लोकांचे संरक्षण करण्यासाठी ठाम आहेत. सोनम वांगचूक यांचे जीवन कार्य एका इंजिनियरपेक्षा अधिक आहे. त्यांनी दाखवून दिले की समस्या कितीही मोठी असो, जर स्थानिक ज्ञान आणि अभिनव विचार यांची सांगड घातली तर त्यावर शाश्वत असा उपाय शोधता येतो. त्यांनी लडाखमधील मुलांना शिक्षणात पास होण्याची आशा दिली आणि तिथल्या शेतकरी समुदायाला पाण्याच्या संकटातून पास केले. त्यांचा संघर्ष आजही सुरू असला तरी ते केवळ एका प्रदेशाचे नव्हे तर जगभरातील पर्यावरण कार्यकर्ते आणि शिक्षण सुधारणांसाठी एक प्रेरणास्त्रोत आहेत.
तरी अशा जागतिक कीर्तीच्या कार्यकर्त्यास देशद्रोहाची कलम लावून जेलमध्ये टाकण्यात आले आहे. सरकारच्या या कृत्यास काय म्हणावे? सोनम वांगचुक यांच्या जीवनातून आपल्याला शिकवण मिळते, धडा मिळतो की खरी प्रगती केवळ भौतिक विकासात नाही, तर स्थानिक संस्कृती, पर्यावरण आणि मानवी मूल्यांचे जतन करण्यात आहे.